नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
महाविहार आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
महाबोधी महाविहार आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
माध्यमावर एक मॅसेज फिरत आहे की येणाऱ्या 17 सप्टेंबर रोजी भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत जन आक्रोश आंदोलन उभारण्यात येणार आहे. बौद्ध बांधवांना आपण काय आवाहन करणार आहात?
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून महाबोधी महाविहार महू जन्मभूमी व दीक्षाभूमी मुक्तीसाठी आदरणीय डॉक्टर भीमराव ईश्वरराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र केंद्र यांच्या आदेशानुसार हा जन आक्रोश आंदोलन 17 सप्टेंबर 2025 रोजी आझाद मैदान सकाळी 10 वाजता येथे होणार आहे. आणि यासाठी नवी मुंबई जिल्ह्यातील सर्व वॉर्ड शाखा, शहर शाखा सर्वजण सज्ज झालेले आहेत की हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, महाबोधी विहार आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नासाठी सर्व एकत्रित आम्ही या जन आक्रोशामध्ये आंदोलनामध्ये आम्ही सर्व भाग घेणार आहोत. बांधवांनी या आंदोलनामध्ये आपण जन आक्रोश आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे ही सर्वांना लाखोच्या संख्येने आपण सर्वांनी एकत्र येऊन हा मोर्चा, हा जो आक्रोश, जो आंदोलन आहे ते आपण यशस्वी करावे यासाठी आम्ही नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करीत आहोत.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.